नमस्कार. आज मला तुमच्याशी खूप गप्पा माराव्याशा लागतात वाटतात. काय ठाऊक आहे, आज शनिवार आहे ना. शनिवार म्हटलं की मला मारुतीरायाची आठवण येते. माझी आई मारुतीरायाची असीम भक्त होती, त्यामुळे ते संस्कार मनावर कुठेतरी दू खोलवर रुजलेले आहेत. मी हल्ली काय करायला सुरू केलं आहे माहीत आहे? बाहेर जाते ना मी, मला काहीही कठीणाई येते येते की नाही बाहेर फिर फिरायला नाही हो, कुठे काही कामाला गेलो आणि कठीणाई येते, कधी टॅक्सी मिळत नाही, कधी बस मिळत नाही, असंच काहीतरी जे व्यत्यय आणतं आपल्या कामात. तेव्हा आता सपोज मी टॅक्सीसाठी उभी असेल, मी तुम्हाला का सांगते, तुम्ही हा उपाय करून पहा. टॅक्सी उभी असेल, पहिला मला अनुभव आला हां, आणि त्यावरून मी ते सुरू केलं. मी डेंटिस्टकडून येत होते, माहीम मोरी रोड, खूप कठीण, तिथे टॅक्सी मिळणं अगदी अशक्य. तिथे मी त्याच्या डिस्पेन्सरीच्या समोर थोडं समोर आले आणि सगळ्या टॅक्स्या जात आहेत, भरून भरून जात आहेत, एक पण थांबत नाही. आणि मग मी जस्ट मनातल्या मनात म्हटलं, नमस्कार वगैरे असं केला नाही, मनातल्या मनात मी म्हटलं जय बजरंग. तुम्हाला खोटं वाटेल, समोर टॅक्सीवाला होता, रिकामा झाला आणि तो मला बघून टर्न घेऊन तो माझ्यासमोर येऊन बसला, उभा राहिला आणि त्याच्या काचेवर लिहिलं होतं जय बजरंग. म्हणजे Hanuman was trying to tell me that what you are doing is correct, do it. आणि त्याच्यानंतर मला बऱ्याच वेळा डेंटिस्टकडे जावं लागलं. जय बजरंग म्हटलं की मला टॅक्सी मिळते. तुम्ही करून बघा, करून बघा तुम्ही, म्हणजेच तुम्हाला पण मनापासून हां, प्रार्थना म्हणून, उगाच ही चंद्रमापाची सांगते काहीतरी म्हणून आपण करायचं नाही. विश्वास असायला पाहिजे, त्या देवतेवर विश्वास असायला पाहिजे. अरे त्याने रावणाची लंका जाळली, तो का आपली एक टॅक्सी नाही आणणार का? त्याला काय कठीण आहे का मोठं, हो की नाही? आपण आजमावून बघावं, आपली भक्ती त्याच्यावर असायला पाहिजे. उगाचच नाही, मस्करी म्हणून करायचं नाही, सिन्सिअरली केलं पाहिजे. आता मी तसंच करते. मला काहीही मिळायला भेटायला काही त्रास आला, जय बजरंग म्हणायचं, जय हनुमान म्हटलं तरी चालेल, जय मारुतीराया म्हटलं तरी चालेल. करून बघा आणि मला कळवा. शंभर टक्के तुम्हालाही हाच अनुभव येईल.
ही झाली एक गोष्ट. अशा माझ्याकडे बऱ्याच, माझ्या खिशात बऱ्याच युक्त्या, युक्त्या नाही, देवावर अवलंबून असलेल्या युक्त्या आहेत. एकदा आम्ही पुण्याला माझ्या पुतणीचं लग्न होतं. नणदेच्या मुलीला काय म्हणतात मराठीत? भाची म्हणतात की पुतणी म्हणतात. तिचं लग्न होतं आणि आमचं वऱ्हाड दादर स्टेशनवरून पुण्याला चाललं होतं. हातात तीन वर्षाचं बाळ होतं, तीन वर्षाची मुलगी, धड ती चालूही शकत नाही, धड धरूही शकत नाही आपण. माझी नात आणि माझी अक्का शारदक्का मोठी नणंद, वय झालेलं ती, मी आणि माझा मुलगा, आम्ही चार जणं बाळाला घेऊन आणि सामान, जो एक्स्ट्रा सामान ट्रेनमध्ये न राहणार इतका, लग्नाला जात होतो ना, सामान तर असणार, ते घालून आम्ही जाणार होतो बोरीबंदर स्टेशनवर. तिला प्रभादेवीला पिकअप करायची होती. तिला एक गेटवर उभं राहा सांगितलं तर ती दुसऱ्याच गेटवर जाऊन उभी राहिली. हां, तिथे वेळ गेला आमचा. मग ती टाकू टुकू टाकू टुकू करत टॅक्सी गेली आणि लोटस, आता ते थिएटर नाही आहे, लोटस थिएटर समुद्रावर समुद्रावर आहे, हाजी अलीला समुद्र सुरू होतो ना तिथे आहे लोटस थिएटर स्टेडियमच्या जवळ, तिथे थांबली टॅक्सी. त्यांनी थोडंफार काहीतरी केल्यासारखं केलं, नाही चालत म्हणाला. मग दुसरी टॅक्सी घेऊन त्यात तो सगळा सामान आणि आम्ही सगळे भरून गेलो. पाचची गाडी होती, पाच का पाच वीसची गाडी होती. गेलो, एवढं ट्रॅफिक, एवढं ट्रॅफिक आणि बोरीबंदर म्हणजे एक कोपरा. गेलो आणि मी इथे टॅक्सीमध्ये, बघा कसं असतो आत्मसन्मान म्हणा किंवा सेल्फ कॉन्फिडन्स, की म्हणजे हे मीच करणार, मी मीच करू शकते, असं एक आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असतं की हे तर माझंच काम आहे, मीच करते, हे नेहमी मीच करते ना, मीच मीच. देवाची आठवणच येत नाही. तेव्हा देव एक एकदा आठवण करायला आपली परिस्थिती अशी करतो. तिथे पोचलो बोरीबंदर स्टेशनवर, बापरे, तोपर्यंत मी म्हटलं आपण एरोप्लेनने गेलो असतो तर किती बरं झालं असतं ना, विमानतळावर व्हीलचेअर्स असतात, शारदकाला बसवली असती आणि ट्रॉलीज असतात, सामान घालून धावत पळत आपण गाठलं असतं विमान आपलं. हे काय आता हे स्टेशनवर थोडंच काय हे असणार आहे असं म्हटलं. आणि तुम्ही काय म्हणालो, आमची टॅक्सी आत शिरली, गेटच्या आत उभी राहिली आणि तिथे को एक व्हीलचेअरवाला आहे, व्हीलचेअर घेऊन उभा आहे, एक ट्रॉली घेऊन उभा आहे, मोठी ट्रॉली म्हणजे सबंध फॅमिलीचं सामान घालण्यासारखी ट्रॉली घेऊन उभा आहे. ह्याला तुम्ही काय म्हणाल, काय म्हणाल?
आणि मग दा आपलं पोरगं पे करत होतं बिल आणि आम्ही तो कुलीनीच हमालानीच सगळा सामान काढला, लावला, सगळं केलं आणि आजीला ह्याच्यात बसवलं व्हीलचेअरवर आणि चला डेक्कन क्वीन म्हणून सांगितलं की हे डेक्कन क्वीनच्या पही पेक्षाही जास्त स्पीडवर धावायला लागले. प्लॅटफॉर्म नंबर हा म्हणाले, आमच्या मागे या म्हणाले आणि धावले. आणि आमची इतर माणसं दादर स्टेशनवरून चढणार होती विदाऊट लगेज, कारण तिथे दोन का तीन मिनटंच उभी राहते गाडी आणि इथे इथूनच सुटणार म्हटल्यावर वेळ मिळणार ना, त्यामुळे हा प्लॅन केला होता आम्ही. तर हे गेले आणि आम्ही शारदाकाला व्हीलचेअरवर नेली आणि आम्ही हा संतोषने बाळाला धरला आणि आम्ही धापा काढत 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 गेलो स्टेशनवर. तर काय, आम्ही गेलो आणि ट्रेन सुरू झाली. आम्हाला त्या पॅसेंजर्सने आतल्याने सांगितलं तुम्ही इथेच चढा, इथेच चढा, मग तुम्ही तुमच्या डब्यात जा. आणि मग तसं केलं. म्हणजे अगदी स्लो असते ना गाडी तेव्हा, भराभर भराभर सामान घातला आणि आम्ही माणसं चढलो आत. आणि दा मला काय काळजी, ह्या लोकांना, ही लोकं वाट बघतायत आपली, दादरमध्ये ती चढणार गाडी, दादरला पोचायच्या आधी आपण पोचलं पाहिजे आपल्या सीटवर, नाहीतर हे लोक सगळे काळजी करणार ना. त्या काळात कुठे होता मोबाईल, मोबाईल नव्हता, मग त्यांना काळजी वाटेल ना हे लोक का नाही पोचले म्हणून. देवाने काय केलं बघा. हां, कारण ना मी ते म्हटलं ना व्हीलचेअर असेल, हे असेल, ते असेल, ते असेल, आणि मग शेवटी गेटमध्ये चढ आत शिरण्यापूर्वी मी म्हटलं आता मी माझी सगळी आयुधं खाली टाकते आणि मी सरेंडर करते तुला बाबा, तुला जे करायचं ते कर, जय माता दी असं म्हटलं ना मी. आणि लगेच सगळ्या सोंगट्या फिरल्या बघा. फक्त तिला काय हवं असतं देवाला किंवा देवीला, आपण तूच सर्वस्व, करणारीही तू, धरणारीही तू, सगळंच तू, अशी जी शरणागती भावना असते ना ती तिला हवी असते. आणि त्यामुळे ती हे सगळे खेळ खेळते तुम्हाला दाखवायला की कोण जास्त इम्पॉर्टंट आहे, तू आहेस का मी आहे, असं दाखवण्यासाठी ती हे सगळे खेळ करत असते. माझ्या दृष्टीने माझी माता आणि तुमचं जे दैवत असेल ते. त्यामुळे कधीही म्हणू नका मी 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 टॅक्सी बोलवली, मी हे आणलं, मी सामान ठेवला, मी असं केलं असतं, मी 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 मी.
बकरीसारखा आवाज करत बसू नका संबंध वेळ. त्याबद्दल तुमच्या आराध्याचा जप करा मनातल्या मनात. टॅक्सीत बसला ना तुम्ही, ती कम तिथे लोटसला खराब झाली टॅक्सी, तुम्हाला उतरून हे करावं लागलं, मनात तुमच्या आराध्य दैवताचं नाव घेत राहा. असा प्रसंग बऱ्याच लोकांवर येतो बरं का. प्रवास करणाऱ्या सर्वांवर असे प्रसंग येतात वारंवार. तेव्हा आपण काही करायचं नाही, काही कोणाचंही काही बोलणं ऐकायचं नाही, फक्त मनातल्या मनात आपण आपल्या आराध्याचा जप चालू ठेवायचा. म्हणजे ते बाकी सगळं सगळ्या सोंगट्या बरोबर जागेवर बसतात. हो, हाही माझा अनुभव आहे. म्हणजे शेवटी देव हाच सर्वस्व आहे, देव हाच आदी आहे आणि देव हाच अंत आहे. देव हाच आपल्याला वाट दाखवतो, देव हाच आपल्याला उचलून.